आणि ती हत्ती तेव्हा तेव्हा स्वतःच्या अंगात सगळा टाकून घेत होता, कारण की त्याला लई जास्त. इधर से आया था क्या फास्ट में? इधर से आया था फास्ट में, इधर से आया होगा और सीधा चला गया होगा. बिलकुल बिलकुल. इधर चालू आहे पंक्चर काढायला, चेकिंग करायला चालू आहे. पंक्चर का होणार आहे. ओय शपथ, ध्यान आरत नाही काय नाही. बघा तुम्ही, हो का, हे बघा, बघा ध्यान आरलं नाही खाली काय नाही, सफाई जागा आहे, तरीही सायकल पडली. म्हणजे ही महादेवाचा इशारा आहे की तू ह्या जंगलात जाऊ नको खाली. गुड मॉर्निंग भावांना समजायला. आजचा दुसरा दिवस आपला इथं. हे गरम असते ना, गरम बस्ती. अभी मी गरम बस्ती मी हो. आणि आजला का मला सरळ निघायचं इथनं हासीमाराला. हासीमारा माझ्यापासून लईत लई हासीमारा हे असं कितना 40 किलोमीटर का 40 किलोमीटर इथनं हासीमारा आहे. हासीमारामध्ये आपला एक भाव भेटाय आणि तर काल रात तुम्हाला मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. आणि पाठीमागचा व्हिडिओ हे व्हिडिओ म्हणून दोनचं एकच व्हिडिओ बनवतोय. आणि इथनं आता सरळ रस्ते निघायचं आहे. तिकडे वर रस्ता आहे. और कल रात्री भाई जे घर पे रुका था मस्त में जगह दी थी. हे बघा, ह्यांना कबुतरासाठी किती भारी बनवलं. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. आपके खुद के कबूतर है? अच्छा, हाथ में नहीं आते?
खाना देने से आ गया.
अच्छा, तो खाना. <laughs> चला भावांनो, चहा नाश्ता थोडा चहा ब्रेड खातो आणि मग नंतर पुढे निघतो. इथं सायकल आहे हा, ही जंगल आहे सगळं. बघा किती भारी जंगल आहे का नाही. पण मेन गोष्ट कशी आहे ना, आजकाल हे जंगल धोक्यात यायला लागलेलं आहे. तेव्हा इथनं हत्ती माघारी गेलं, तेव्हा इथनं हत्ती माघारी गेलं, तेव्हा ही हत्तीच्या पायाचा बन आहे तेव्हा इथं बघितलं. आय शपथ, पडली सायकल माझी. आयो, मोठी मोठी झाडं तुम्हाला ती दाखवायची तुम्हाला, बघितली तेव्हा तेव्हा झाडं. पण जसं इथं उतरलो सायकल पडली, चांगली सायकल पडली हा. त्याँड आरत नाही काय नाही. बघा तुम्ही, हो का, हे बघा, बघा त्याँड आरलं नाही खाली काय नाही, सफाई जागा आहे, तरीही सायकल पडली. म्हणजे ही महादेवाचा इशारा आहे की तू ह्या जंगलात जाऊ नको खाली. तर बघा महादेव मला साथ देतो आणि मला महादेव भेटते, तर अशा रूपात मला महादेव भेटते. बघितलं का, दाखवून दिलं मी तुम्हाला, महादेव असं भेटते मला. चला इकडून आता इकडे निघायचं वर. हर हर महादेवाय, अंबाच्या नावानं चांगलं. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आणि अशी माझी एक सफरला सुरुवात झाली.
रील अपलोड टाकली, अजून रील नाही गेली, कारण की नेटवर्क नाही आहे जंगलामध्ये. जंगल अजून काय संपलेलं नाही, कारण की अजून बरं जंगल आहे. अजून हासीमारापर्यंत जंगल आहे. हासीमारा 40 किलोमीटर म्हणलं तरी आज मी 6-7 किलोमीटर काढलेलं आहे. अजून बरं जंगल आहे. हॉटेल लागा नाही काय नाही, म्हणलं थोडंफार खावं म्हणलं, काहीतरी भुका लागले ते मला. आणि त्यांना ना मला काल रात्री हे दिलं होतं केळाची सब्जी. जंगली केळ असतं या ते इकडल्या भागामध्ये कसं बटाटा कसं असतंय सेम तशी तशी भाजी करते. आपण कशी बटाट्याची भाजी करतो मग तशी ही भाजी करते ती पातळ आणि खायला दिली मला. माझं पोट साफ झालं समुद्राव, लयच भारी. पाहुनी सेवा खरी थांबला हरी तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, दुमदुमली पंढरी सावळा हरी तो पहा विठेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. ओ भाई ये कैसे आया था? पूरा पेड़ ऊपर गया यार भाई, कितना खतरनाक पलटी हो गया. आदमी को कुछ हुआ नहीं ना, ड्राइवर को नहीं ना कुछ हुआ? कोई बात नहीं. इधर से आया था क्या फास्ट में? इधर से आया था फास्ट में, इधर से आया होगा और सीधा चला गया होगा. पेड़ को ठोक दी. बहुत बुरा हुआ यार. इसके अंदर ये है क्या, क्या बोलते हैं, मका है क्या इसके अंदर? मका यार बुरा हुआ यार भाई, बहुत ज्यादा माल होता. गाडी पूर्ण समधी लॉस गेली, गाडी समधी समधी पूर्ण लॉस गेली आहे. एक साईड पूर्ण लॉस आहे गाडी आणि समोर दोन समजा लॉस आहे. जेवण केलंय थोडं. हे बघितलं नाही इथं, हे तुम्हाला दिसतं चिकन म्हणजे चिकन नाही, हे एक झाडाची साल असते, त्या सालीचं बनवलेलं जाते. काय त्या भाज्या ही मला खावडत नाही त्या, मग मी दही घेतलेलं, ह्या दहीमध्ये साखर टाकून खातो या. ही मॉन्स्टर एनर्जी मला काय ह्या भावाने दिलं, इथं बसलाय बघा, दही खातो या. खाना खा ही रहा था मैं, तो उतने में ये दोनों भाई आए और मेरे को ये मॉन्स्टर एनर्जी दे दिया. भाई भाई कैसे मन में आता है यार इतनी मदद करना.
अच्छा लगता है ना?
अच्छा लगता है.
मदद करके अच्छा लगता है. जिंदगी में तो भाई एक दो बार ही मिलेंगे, साथ में क्या ही लेके जाने वाले.
अब बाद में मिलेंगे की नहीं.
बिलकुल यार भाई. एनर्जी पितो, नंतर ना पुढे निघतो. खरंच खूप जास्त भारी वाटतं जेव्हा एवढी जास्त मदत करते ती मला. आप कुछ कहना चाहोगे?
बिल्कुल कहना चाहेंगे.
बिल्कुल.
जैसे आपको मैंने जब देखा वहाँ पे आपका वो रखा हुआ था, तो मैंने ऑलमोस्ट देखा आप लगभग लगभग भारत का हर एक जगह घूम चुके हैं.
हाँ हाँ, हाँ बिल्कुल.
तो मतलब ये हमारे लिए बहुत बड़ी बात है कि मतलब एक बंदा मतलब साइकिल से लेके वो पूरा ऑलमोस्ट इंडिया घूम रहा है, जो मतलब एक हमारे लिए इंस्पिरेशन होता है कि नहीं, हम लोग भी हम उनसे कुछ प्रेरित होंगे कि हम भी कोशिश करेंगे कि कम से कम जहाँ भी हो सके हम लोग घूमें, वो हमारे फिजिकल के लिए भी अच्छा है.
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
और आप हमारे लिए मतलब एक डेडिकेशन से काम करते हैं कि नहीं, वो जब कर सकते हो तो हम भी कुछ कर सकते हैं, हम भी जा सकते हैं.
हाँ, ये तो बात परफेक्ट है, बिल्कुल बात सही है.
तो एक उम्मीद हमारे अंदर पैदा होता है और कुछ नहीं, बस वही अच्छा लगा.
बिल्कुल, क्योंकि एक आदमी साइकिल से करता है तो हम गाड़ी से क्यों नहीं कर सकते?
बिल्कुल नहीं कर सकते. और ट्रैवलिंग एक ऐसा चीज़ होता है कि इंसान का मतलब सबसे मतलब बेहतर चीज़ हम इंसान का लाइफ में ट्रैवलिंग होता है कि जो भी इंसान के अंदर में टेंशन होता है, डिप्रेशन होता है, वो अगर ट्रैवल करेगा तो सब ऑलमोस्ट वो सब चला जाता है.
यही बात सही है. बिल्कुल
नया इंसान, नया जगह हम लोग जब घूमेंगे तो एक अलग ही हम लोग दुनिया के बारे में हमारा मायने बदल जाता है.
बिल्कुल.
अच्छा लगा
Travelling the one of the best education. तो ट्रैवलिंग करो, नए लोगों से मिलो, नई जगह देखो, नए पेड़ पौधे रोज देखो नए, और यही जीवन है भाई.
बिल्कुल.
पैसे साथ में नहीं लेके जाने वाले, कुछ यादें साथ में लेके जाने वाले, बस वही है. ते माझं समजा काम झालं आहे, आता इथून निघायला लागलो मी. मस्त मध्ये माझं जेवण बी झालं, माझं समजा झालं. मेन गोष्ट म्हणजे तर ना माझं जेवणाचं पैसे पण देऊन टाकलं, त्यामुळे मला भारी वाटलं. आणि नंतर ना रेड बुल ही पिलेलो. आणि आता उन्हाचा तडाखा व्हायला लागला, ह्या उन्हाच्या तडाख्यात असला पुढं निघतो या. रस्ता जर बघितलं, रस्ता एकदम चांगला मस्त मध्ये आहे. आणि जंगल माहीत नाही किती लांबपर्यंत आहे, पण निघायचं आहे पुढं. सनाट जाऊ चला आता. अँड्रॉइड वाळून टाकली, थोड्या वेळाने आतमध्ये काढून ठेवतो. तिकडं ते बघितलं, ते त्यातमध्ये काहीतरी टाकते ती बघा, तेव्हा तिथं खडी करते ती तयार. आणि त्याची जी हवा आहे त्यातनं जे निघलेला धूर आहे का नाही समजा ते वातावरणामध्ये मिक्स होतोय बघा. ऐकायला बघितलं हवा. बाकीचं माणूसच आजकाल समजा गोष्टीला कारणीभूत ठरायला लागलाय. आपल्या फायद्यासाठी माणूस काय पण करायला लागलाय. खरं तर खोटं बोलतो. मला लय जास्त वाईट वाटतं. एक दिवस असं ना का नाही, ह्या माणसांच्या चुकीमुळे ही पूर्ण दुनिया एक दिवशी संपणार. आणि ह्या दुनियावर एक ना एक दिवस असं येणार, ही जेवढी लोक आहेत, जेवढी माणसं आहेत, जेवढे प्राणी आहेत, ही समधी जाणार. आणि नव्यानं एकदा दुनिया बसणार आपली, नव्यानं दुनिया बसणार, कोण नाही राहणार. आणि माणसाचं अजून फ्युचर म्हणून सांगतो मला, थोडक्यात भविष्यवाणी का असताना म्हणून सांगतो मला, ज्या टायमिंगला एक दिवस असं येणार, ही रोबोट आहेत ना, ही रोबोट बनवते ते आजकाल, ही रोबोटच ह्या पृथ्वीचा विनाशकार हे कारण बनणार लय. काय दिसानं म्हणजे काय वर्षानं काय काळानं लपून लपून माणसं राहणार, लपून लपून रोबोटच्या भ्याभ्यानं लपून लपून राहणार. आणि एक दिवस असं येणार आणि या पृथ्वी माणूस म्हणून राहणार नाही. आणि श्रीकृष्ण येऊन ही दुनिया नंतर न फिरवून बसवणार अजून. असं ही मी स्वतः केले भविष्यवाणी आणि महादेवा शपथ घेऊन सांगतो. मी हे ना पुस्तकात बघितलं ना कुठल्या व्हिडिओमध्ये बघितलं, पण एक माझं म्हणणं येतं या, कारण की मी एक साध्या एकदम साधा विचार करणार माणूस आहे मी, एकदम साधा विचार. आणि मला एवढं ज्ञान तर भेटतं बा की माणूस जे आहे ना हे फक्त मशनी तयार करतो आणि ह्या मशनीला इतकं डोकं एक दिवशी येत असतं, इतकं डोकं येत असतं या, इतकं ह्यांचं ते डोकं होणार की स्वतःची दुनिया तयार करणार रोबोट आणि माणसांना मारून टाकणार आणि माणसं मेल्यावरनं मग नंतरनं ह्या दुनियाचा नंतरनं मग दुसऱ्यांदा बसणार दुसऱ्या ही दुनिया अजून. आणि खरी गोष्ट सांग तुम्हाला, ही झाडं ही तुम्हाला बघायला नाही मिळणार काहीच नाही. झाडं ही काय वर्षानं येणारे अजून एक दोन पिढ्यांना नाही बघायला मिळणार जास्त करून अशी झाडं लिहून देतो. हे जी जनावरं झाले का नाही रस्त्याकडून मी उतरून इकडे आलो दाखवण्यासाठी, हे हाल एक दिवस माणसाचं म्हणणं येतं. जर का माणसानं जर का नाही ना स्वतःला ह्या वेळेमध्ये बदलवलं तर वेळ त्या माणसाला बदलवणार ही मात्र नक्की नाही. ही काळ्या दगडातली पांढरी रेख आहे. तुमचं काय म्हणणं आहे ते मला सांगा. हीच वेळ माणसाला एक ना एक दिवशी लक्षात राहून द्या. ह्या ठिकाणी जर माणूस असता तर मी जर जनावर असतो तर काय झालं असतं मला सांगून द्या. मी पण भिलूच असतो ना बाबा, ही माणूस आहे मला काय ना काय करेल, कारण की माणसाला समजी भेटते आजकाल. पैशा पुढं माणूस आंधळा झालाय, माणसाला दिसत नाही पुढं काय आहे माझ्या काय नाही. एक सांगतो रे, मुकेश तर माझा जीव जाणार आहे खरंच काय नाही. आता या हे खाल्ल्या रस्त्यानं आपण आता सध्या खाल्लेलो या आणि ही रस्ता सरळ सिलिगुडी जातो या आणि रस्ता ही सरळ जयगावला भूटानला जातो. इथनं भूटान बरोबर माझ्या पाठीमागनं भूटान फक्त 15 किलोमीटर भूटान आहे या आणि सरळ इथनं सिलिगुडी आहे ती 133 किलोमीटर आपल्याला सिलिगुडी आहे. तर आता आपल्याला ह्या सरळ जंगलातून जायचं आहे. चला निघू. तेव्हा ती बघा तिथं हत्ती आहे आणि त्या हत्तीला राव बांधून ठेवलंय कुशाल. आणि ती हत्ती तेव्हा तेव्हा स्वतःच्या अंगात सगळा टाकून घेत होता कारण की त्याला लई जास्त गरम होतंय राव. आणि तेव्हा तेव्हा कसं अंगावर टाकतंय बघितलं का, तेव्हा ती बांधून ठेवले राव बिचारायला. मला खरंच लई जास्त वाईट वाटतंय, माणसं स्वतःच्या फायद्यासाठी राव काय बी करते ते. तेव्हा ते पायावर टाकतंय, त्याच्या पायाला साखळ्या बांधले ते राव दोन्ही, त्याला बसा येतंय का उठा येतंय या, एका जागेला थांबलंय राव ते कुशाल. आणि समजा ही माणूस आहे ना, मी सांगितलंय मगाशी भावानं, ही दुनिया माणसामुळे खतम होणार नाही एक ना एक दिवस, लक्षात राहून द्या. पायानं असं पुढं सरतंय माती आणि सोंडमध्ये घेतंय आणि ती सोंड अंगावर टाकतंय राव. तेव्हा तेव्हा बघितलं का तेव्हा ती हाती. मी काय म्हणतो, हे निसर्गाचं आहे ना, हे निसर्गाचं आहे ना, मग निसर्गामध्ये सोडून देणार कशाला धरून ठेवलंय माणसांना? तुम्ही पैशासाठी काम करता, तुम्ही पैसा करा, तुम्ही करा ना काम, खावा ना, मग काही इतर मला ठेवून असं नसतंय रे काय होत.
तर जंगलात निघालो होतो, इथं मला रस्त्यात तिकडलं जसं नारळ पाणी, तर म्हणलं जरा थोडं नारळ पाणी पिऊन जावं म्हणलं. नारळ पाणी प्यायलं ना जास्त एनर्जी ती. मग अशी मॉन्स्टर एनर्जी पेलेलो, पण म्हणलं थोडं नारळ पाणी प्यावं म्हणलं. ही बघा कसं काय मस्त आहे बघा, पिचकारी उडते बघा कशी ना चिळ करून. नाही उरली हात नाही उरली. चला थोडं या नारळ पाणी प्यायला, समजा पॉवरफुल ड्रिंक. सायकल का माझी डग मारती चालताना, सायकल का डग मारती बघतोय. ही बा बा टायर माझा पंक्चर आहे सायकलचा. आता कुठं झालंय मला वाटतंय पाठीमागे त्या खाड्यामध्ये झालं आहे बहुतेक. आता मला गाडी त्या सायकल टाकायला लागेल, इथनं 1-2 किलोमीटर जायला लागेल आणि तिथं पंक्चर काढायला लागेल. अशी जर चालू होत नाही ना तर मग हाय यूज लागतो माझी फाटून जाईल. आणि टूप लवकर काही इकडे मिळत नाही, आणि मिळली तर डुप्लिकेट मिळते. ही बा हवा पूर्णच गेली हवा. मी पाठीमागच्याकडेच बघतो या, पण पाठीमागचं एकदम ठीक आहे या, पुढल्या तिथं हवा गेली समजे. आता एकाने गाडी बघतो आणि जातो इथनं लोड करून सायकल थोडीफार. त्याला विचारतो बघतो, म्हणतो दुकान किती लांब आहे बघू ह्याचं. भैया आगे साइकिल बनाने वाला दुकान कितना दूर होगा? पंचर हो गया टायर मेरा आगे वाला.
थोड़ा आगे जाइए, थाना मिलेगा, उस तरफ जाइए।
हाँ, राइट साइड में. अच्छा
हाँ, राइट साइड में थोड़ा आगे जाने से मिल जाएगा।
अच्छा, इसमें डाल के ले जा सकते हैं क्या वहाँ तक? क्योंकि ये चलेगी तो नहीं, अभी ट्यूब खराब हो गई ना, इसकी ट्यूब मिलती नहीं है जल्दी. तो आपका जो 10-20 रुपये होगा मैं आपको दे दूंगा. थोड़ी मदद करेंगे मेरे को आप? सर आगे लीजिए, पीछे से गाड़ी आएगी. हाँ हाँ, जाने दीजिए आगे, आगे आगे बांध दिया है क्या आगे?
रस्सी खोलने पड़ेगा। हाँ
हाँ, तर इथं चालू आहे पंक्चर काढायला, चेकिंग करायला चालू आहे. पंक्चर गहून आहे. हां गवली गवली. हां एक पंक्चर या, काटा घुसला होता बहुतेक. पंक्चर निघल मग निघू आपण पुढं. अब ये जो आगे वाला रोड है ये सीधा जलपाईगुड़ी की तरफ जाता है ना, जलपाईगुड़ी की तरफ. तो इतना यहाँ से जलपाईगुड़ी शायद कुछ 70-80 किलोमीटर होगी या ज़्यादा होगी, 100-150,
नहीं नहीं, ऐसा नहीं, 70 किलोमीटर।
70 70 किलोमीटर होगी. 70 किलोमीटर जलपाईगुडी इथनं, मग नंतर सिलीगुडी येणार नाही. पंक्चर काढून जाऊ पुढे. ये कौन सा गाव है? बागरिया. ये सिलीगुड़ी के लिए जाएगा ना? हम त्याच गाड्या थांबल्या त्या. राईटला सरळ सिलीगुडी. आता बेलपाडा इथनं 7-8 किलोमीटरवर आहे. तिथं मला बहुतेक एखादा चांगला ढाबा मिळेल असं वाटतंय मला. मी सकाळी कधी 9:30 वाजता मला त्या पोरांना जेवण चारले, त्याच्यावरच मी अजून काय नाही खाल्लं नंतर ना.
आणि टोल नाका माझा आजचा पहिला. मी हे बघा साईडला ना एक दुकान आहे बारकं. ह्या दुकानामध्ये समजा गोष्टी भेटते, त्या तांदूळ भेटतोय, मसाला भेटते, कांदा, टमाटर, लिंबू बिंबू समजा भेटतंय. या थांबायला जागा फक्त पाहिजे आपल्याला, थांबायचं, आज हातानं जेवण बनवायचं, खायचं. हीच आजचा प्लॅनिंग आहे माझं. तर चला let's go. जागा बघू थांबायला इथं मागं तर इथं मला वाटतं इथं बघायला लागेल मागं. चला बघू आणि थांबू आणि आज जेवण बनवू स्वतः हातानं. रस्त्याकडला आहे आणि बिलवाड्याच्या पाठीमागे 4 किलोमीटर आहे. मला एक थांबायला मस्त चांगलं एकदम भारी लोकेशन गावलेलं आहे. ही तर माझ्या पाठीमागे तुम्ही ग्राउंड बघितलं तर ह्या ग्राउंड मला राहायला एकदम मस्त जागा आहे. हे तर इथं मी टेंट लावायचा विचार चाललाय. इकडं मस्त मध्ये दे बाबा बापरे, काय काय खाऊन आलंय, असल्यात मरते कसल्यात मरता इथं कधी. ओ होय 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 होय, मारो शॉट. होय हुक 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 रोनाल्डो. हा हुकला हुकला हुकला. कोशिश असते ती लेकिन नाकामयाब रही. चला इथं टेंट लावतो मी, इथं मस्त मध्ये टेंट लावतो आणि थांबतो. चला ओके. विचारला मी परमिशन नाही घेतली तर मी थांबतो. तांदूळ बिंदूळ मी काय घेत नाही. तर इथून जातो पाठीमागे 1 किलोमीटर हॉटेल आहे आपलं, ते सामान घ्यायचं सगळं आहे. मग तिथनं सामान घेतो नंतर नाही तू, पण आधी टेंट लावतो इथं. चला टेंट लावतो. हे जे टेंट आहे माझा, इथं मी कॅमेरा ठेवता. टेंटच्या आणि कॅमेऱ्याच्या मधनं असा बरोबर फुटबॉल गेला फास्टमध्ये एकदम. मी 2 राऊंड आणलं. जोरसे जोरसे. ही बघा नाही टेंट लावला आहे मस्त मध्ये. आपण इथं आता जेवण बनवायचं थोड्या वेळानं मस्त मध्ये चांगलं आपलं आज हुक. सामान लाने के लिए जा रहा हूँ, ठीक है? तब तक आप मेरे इस टेंट की रक्षा करना और बोल दो जय हिंद. <laughs> चलो.